हे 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 हे.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर!
संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांसाठी आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर, ट्रॅक्टर मालक यांच्याकरिता आनंदाची बातमी.
अतुल साऊंड सिस्टीम अँड ॲक्सेसरीज मिरजगाव घेऊन आले आहेत सर्व प्रकारच्या ट्रॅक्टरसाठी लागणारी स्टील इंडिकेटर जाळी.
तेही तुम्ही आहात त्या ठिकाणी तुम्हाला घरपोच मिळून जाईल, तेही कॅश ऑन डिलिव्हरी. जाळी मिळाल्यानंतरच पैसे देणे.
होय, तुम्ही भारतात कुठेही असो, आजच ऑर्डर करा आणि घर बसल्या स्टील इंडिकेटर जाळी मागून घ्या आणि नंतरच पैसे द्या.
आपका आना, दिल धड़काना, मेहंदी लगा के यूं शर्माना, प्यार आ गया रे, प्यार आ गया, प्यार आ गया रे, प्यार आ गया.
स्वराज, जॉन डिअर 5310, जॉन डिअर 5050 D नवीन मॉडेल, अर्जुन 605, 575, महिंद्रा सरपंच, निवो, अर्जुन, सोनालिका, सिकंदर, कुबोटा, मेसी फर्ग्युसन, फार्माट्रेक इत्यादी ऑल इन वन सर्व प्रकारच्या कंपनीचे ट्रॅक्टरची इंडिकेटर जाळी बनवून दिली जाईल.
ऑर्डरसाठी आमचा व्हॉट्सअप नंबर
9766254823, तसेच 9665268855.
या नंबरला व्हॉट्सअपवरती आधार कार्ड किंवा प्रॉपर ॲड्रेस पिनकोड सहित पाठवावे.
आजच ऑर्डर करा. शाखा नंबर 1, मिरजगाव, बाजारतळ गेट समोर. शाखा number 2, Shingvi complex, Mirajgaon. Atul sound system and accessories, GPS and JCB AC system, Mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर 9766254823, तसेच 9665268855.
तुम्ही आमच्या ww.atulelectronicsandsoundsystemmirajgaon.in या वेबसाईटला देखील व्हिजिट करू शकता.
त्याचबरोबर अतुल इलेक्ट्रॉनिक या यूट्यूब चॅनल व इंस्टाग्राम पेजला देखील व्हिडिओ पाहून ऑर्डर करू शकता. धन्यवाद.
बोले मेरा कंगना, तेरे बिन सजना नींद नहीं आती. बोले मेरा कंगना, तेरे बिन सजना नींद नहीं आती. होके जुदा मुझसे तुझे क्या चैन आता है?
दिन रात तड़पता हूँ, मिलने को तरसता हूँ. दिन रात तड़पता हूँ, मिलने को तरसता हूँ.